नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
P M E drive योजना ही भारतात इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने घेतलेली मोठी पावले आहेत. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी अकरा सप्टेंबरला कॅबिनेट बैठकीत योजनेला हिरवा कंदील दाखवला आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्या देशात तीस हजार पेक्षा जास्त इलेक्ट्रिक बस चालवण्याचं आणि यामुळे प्रदूषण कमी करण्याचं उद्देश आहे. या योजनेचे फायदे अनेक आहेत. सर्वप्रथम पर्यावरणावर सकारात्मक परिणाम, कारण इलेक्ट्रिक वाहनांमुळे प्रदूषणाची पातळी खूपच कमी होणार आहे. दुसरं म्हणजे डिझेल सीएनजी वरून ई बसकडे स्थलांतर, त्यामुळे जीवाश्म इंधनाचा वापर कमी होईल. हो, सगळ्यामुळे प्रवास खर्च देखील कमी होईल. या योजनेमध्ये दहा हजार नऊशे कोटी रुपये इलेक्ट्रिक वाहनांच्या प्रोत्साहनासाठी ठेवले गेले आहेत. त्यापैकी तीन हजार चारशे पस्तीस कोटी विशेषतः ई बस खरेदी आणि चालवण्याकरता वापरले जाणार आहेत. पैसा केवळ बस खरेदीसाठीच नाही, चार्जिंग स्टेशन आणि ई वाहन इन्फ्रास्ट्रक्चर विकसित करण्यासाठी देखील वापरला जाणार आहे. या योजनेमुळे दोन हजार चोवीस पंचवीस पासून दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत विविध शहरांमध्ये ई बस तैनात होणार आहे. हा प्रकल्प केवळ बसेससाठीच नाही तर इलेक्ट्रिक टू व्हीलर आणि थ्री व्हीलर साठी देखील आहे. त्यामुळे देशभरातल्या सर्वसामान्य नागरिकांना स्वस्त आणि स्वच्छ प्रवासाची संधी मिळणार आहे. हा उपक्रम फक्त प्रवासांच्याच नव्हे, आपल्या देशाच्या आत्मनिर्भर भारत मिशनसाठी देखील मोठं पाऊल आहे. या योजनेमुळे भारताचा कार्बन फुटप्रिंट होईल आणि जगातील मोठ्या इको फ्रेंडली देशांमध्ये आपला समावेश होईल.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.